नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण नवव्या दिवशी स्थगित. मराठ्यांना त्रास देणाऱ्यांना सरळ करण्याचा इशारा, नेत्यांच्या सभेला न जाण्याचे आवाहन. बच्चू कडूंच्या प्रहार दिव्यांग संघटनेचे मंत्रालयासमोर आंदोलन, आमदार निवासाचा घेतला ताबा. पोलिसांनी लावलेला निकाल अतिउत्तम. शर्मिला ठाकरे यांनी बदलापूर एन्काउंटरचे केले समर्थन, जखमी पोलिसांची घेतली भेट. आरोपीच्या एन्काउंटरचा आदेश दिला होता का? काँग्रेस प्रवक्ते सचिन सावंत यांचा सरकारला सवाल. पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांची तात्काळ हकालपट्टी करा, नाना पटोले यांचे निवडणूक आयोगाला पत्र. मला मुख्यमंत्री व्हायचंय पण गाडी पुढे सरकतच नाही, अजित पवारांची इच्छा पुन्हा उफाळून आली. विधानसभा महायुती म्हणूनच लढवणार. मधुकर पिचड आणि वैभव पिचड यांनी घेतली शरद पवारांची भेट, तुतारी हाती घेण्याची दाट शक्यता. काश्मीरात दुसऱ्या टप्प्यात सायंकाळी पाच वाजेपर्यंत एकोणसाठ टक्के मतदान. श्रीनगरमध्ये सर्वात कमी सत्तावीस टक्के तर सर्वात जास्त रियासीमध्ये बहात्तर टक्के. आणि बदलापूरच्या घटनेला एन्काउंटर मानता येणार नाही. चार अधिकाऱ्यांना एक आरोपी आवरला नाही का? बचावार्थ गोळी डोक्यात नाही तर पायात मारतात, हायकोर्ट. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. राज्य शासनाने मंत्रिमंडळाच्या बैठकीत वाढीव टप्पा अनुदानाचा जी आर न काढल्यास आत्मदहन करण्याचा इशारा कोल्हापूर येथील अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षकांनी दिला होता. मात्र शिक्षकांनी आत्मदहन करण्यापूर्वीच कोल्हापूर पोलिसांनी विनाअनुदानित शाळा कृती समितीचे उपाध्यक्ष करदाळे यांच्यासह इतर आंदोलनकर्त्या शिक्षकांना ताब्यात घेतले. आंदोलनकर्त्या शिक्षकांना पोलिसांनी अटक केल्यामुळे महाराष्ट्रातील विनाअनुदानित शाळेतील शिक्षकांकडून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. येत्या शुक्रवारी होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत विनाअनुदानित शाळांना व अंशतः अनुदानित शाळांना अनुदानाचा वाढीव टप्पा दिला नाही तर यापुढे तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा खंडेराव जगदाळे यांनी दिला आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी आत्माराम वाहवळ, बीड. बीड जिल्ह्यात सुरू असलेल्या अवैध धंद्यांना आळा घालण्यावर बीडचे नूतन पोलीस अधीक्षक अविनाश_बारगळ यांनी विशेष लक्ष केंद्रित केले आहे. बीड शहरात बीड ग्रामीण आणि बीड शहर पोलिसांनी संयुक्तरित्या कारवाई करत शहरात तीन ठिकाणी छापे मारून शहरात कार्यरत असलेल्या हवाला रॅकेटवरती मोठी कारवाई केली. बीड शहराच्या कबाडगल्ली, डीपी रोडवरील धूत हॉस्पिटलजवळ आणि आणखी एका ठिकाणी पोलिसांनी ही कारवाई केली. या तिन्ही ठिकाणाहून लाखो रुपये जप्त करण्यात आल्याचे समजते. त्यासोबतच हवाला रॅकेटसाठी वापरले जाणारी यंत्रे, मोबाईल देखील जप्त करण्यात आले आहेत. ही कारवाई बीड ग्रामीण पोलीस ठाण्याचे बाळराजे दराडे, बीड शहरचे A P I Rathod, Shirsat, Manoj Parjane, Ashfaq Sayyad यांनी केली. या कारवाईने अवैध धंदेवाल्यांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत.
गेवराई तालुक्यातील तलवाडा पोलीस ठाणे हद्दीतील अर्धमसला येथील रहिवासी असलेले बाबू सूर्यभान पिंपळे वय सत्तावीस वर्षे आणि लहू उद्धव खरात वय तीस वर्षे हे दोघेजण बीड येथे आपल्या कुटुंबाच्या पोटाची खळगी भरण्यासाठी नेहमीप्रमाणे कामाला जात होते. काल दिनांक चोवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी बीड येथून सायंकाळी गावाकडे परत जात असताना गेवराई तालुक्यातील जप्ती पारगाव रोडवर अचानक त्यांच्या अंगावर वीज पडून त्यांचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना काल सायंकाळच्या सुमारास घडली. या दुर्दैवी घटनेने गेवराई तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. परभणीच्या मानवत तालुक्यातील झरी शिवारात मंगळवारी सायंकाळच्या सुमारास वादळी वाऱ्यासह व विजांच्या गडगडाटासह मुसळधार पाऊस झाला. या पावसात शेतात बैल चारण्यासाठी गेलेले दिगंबर किशोरराव सत्वधर वय एकोणतीस वर्षे व संतोष झांबरे वय अठ्ठावीस वर्षे हे दोघेजण शेतमजूर निवाऱ्याकरिता बालाजी रतकंठवार यांच्या शेतात एका झाडाखाली थांबले होते. त्याचवेळी त्या दोघांच्या अंगावर अचानक वीज कोसळली. त्यात दोघांचाही जागीच मृत्यू झाला. बैल चारण्यास गेलेले दोघेही परत न आल्याने ग्रामस्थांनी रात्री त्यांचा शोध सुरू केला, तेव्हा दोघेही वीज कोसळून ठार झाल्याचे निदर्शनास आले. घटनेचे वृत्त कळताच मानवत पोलीस घटनास्थळी दाखल झाले. युवा दर्पण लाईव्हसाठी Suresh Naikwade, Parbhani. Jijau Mahasaheb multistate cooperative credit society limited बीडचे बीड जिल्ह्यात तीन व धाराशिव जिल्ह्यात दोन गुन्हे दाखल असून त्यामध्ये एकशे एकोणसाठ कोटी रुपयांचा अपहार झाल्याबाबत पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. तर मुख्य प्रवर्तक बबन विश्वनाथ शिंदे हा त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल होण्यापूर्वीच दिनांक तीन सात दोन हजार तेवीस पासून फरार झाला होता. तो वारंवार त्याची वेशभूषा व सिम कार्ड बदलून दिल्ली, नेपाळ, आसाम, ओरिसा, उत्तर प्रदेश आदी विविध ठिकाणी लपून राहत होता. त्याचा आर्थिक गुन्हे शाखा व स्थानिक गुन्हे शाखा येथील पोलीस अधिकारी कसून शोध घेत होते. वरिष्ठांना मिळालेल्या गुप्त बातमीवरून तो कृष्ण मंदिर वृंदावन येथे वेश बदलून व संत महंतांच्या वेशात राहत असल्याचे समजले. तेव्हा पोलीस अधीक्षक अविनाश_बारगळ यांनी योग्य त्या सूचना देऊन स्थानिक गुन्हे शाखा येथील पोलीस उपनिरीक्षक मुरकुटे व पोलीस अंमलदार जगताप पवार यांना तेथे पाठवून अतिशय गुप्तता बाळगून मोठ्या शितापीने काल दिनांक चोवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी कृष्ण मंदिर वृंदावन येथे एका खोलीमध्ये छापा मारून त्याला ताब्यात घेऊन police Thane Shivajinagar Beed M P I D गुन्ह्यात अटक करण्यात आली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अविनाश_बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विश्वंभर गोल्डे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा येथील पोलीस उपनिरीक्षक एस एस मुरकुटे व पोलीस अंमलदार तुळशीराम जगताप, संजय पवार यांनी केली.
शिरूर कासार तालुक्यात शालेय क्रीडा विभागामार्फत घेण्यात आलेल्या तालुकास्तरीय मैदानी स्पर्धेत खालापूर येथील आदर्श माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाने दिनांक तेवीस व चोवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मैदानी स्पर्धेत एकोणीस वर्षे वयोगटातील आठशे मीटर धावणे या स्पर्धेत कुमारी श्रेया कल्याण खरपाडे या विद्यार्थिनीने प्रथम क्रमांक पटकावला. तसेच चिरंजीव शंकर सानप, कुमारी सुहाना पठाण, चिरंजीव सलमान पठाण, कुमारी सानिका भोकरे, वैष्णवी वाघमारे, अनुष्का अडाणे, श्रद्धा उगले, अंकिता डोके, जान्हवी परजणे, सानिका भोकरे, ऋतुजा राहिंज यांनी विविध क्रीडा प्रकारात नेत्रदीपक असे यश मिळवले. या सर्वच यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे सचिव रामकृष्ण बांगर, सत्यभामाताई बांगर, सरपंच विजयसिंह बांगर, गट शिक्षणाधिकारी जमीर, खालापुरीचे सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ, शाळेचे मुख्याध्यापक सोनसळे, केंद्रप्रमुख सोनवणे, मार्गदर्शक नेहरकर, कोकाटे व सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन करत पुढील जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.